हॅलो, मी जान्हवी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आज मी अशी रेसिपी घेऊन आली आहे ज्याला तुम्ही वन पॉट मील म्हणू शकता आणि तो आहे मसाले भात. आता असं खूपदा होतं की संध्याकाळचा अख्खा स्वयंपाक परत करण्याचा कंटाळा येतो. अशा वेळेला हा मसाले भात केला आणि त्याच्यात भरपूर भाज्या घातल्या तर तो एक चांगला टेस्टी ऑप्शन असू शकतो वन पॉट मीलचा आणि तोच मसाले भात आज मी दाखवणार आहे. तर आता बघूया त्याच्यासाठी लागणारं साहित्य. तर त्याच्यासाठी मी इथे घेतली आहे थोडीशी फ्लावर, एक टोमॅटो, एक शिमला मिरची, एक वांग, कांदा, एक बटाटा, भरपूर कोथिंबीर, दोन मिरच्या आणि कढीपत्ता. आणि हा एक मेजरिंग कपनी दोनशे पन्नास ग्राम हा तांदूळ घेतला आहे. त्याच्यानंतर थोडेसे दाणे घालणार आहे, आलं लसूण पेस्ट आणि मसाल्यांमध्ये म्हणाल तर आपण घालणार आहोत थोडीशी तीन चार काळी मिरी, दोन लवंगा, एक वेलदोडा, थोडंसं तेजपान आणि दालचिनीचा तुकडा, बस एवढे मसाले. आणि ते त्याचं पण प्रमाण जास्त घेतलं नाही आहे. इव्हन भाज्यांचंही खूप प्रमाण नाही घेतलं आहे. सगळ्या भाज्यांचा आपल्याला स्वाद मिळायला पाहिजे, त्याच्यामुळे त्यानुसार हे प्रमाण आहे. आणि एवढ्या <clears throat> भाताला म्हणजे एवढ्या तांदूळाला तुम्ही जर हा एका एवढ्या बाउलनी किंवा यात टू फिफ्टी ग्रामनी तांदूळ घेत असाल तर याच्या तिप्पट पाणी तुम्ही घेऊ शकता. आता ते परत डिपेंड करतं की कोणाला मऊ मसाले भात आवडतो, कोणाला जरा मोकळा हवा असतो, तर त्याप्रमाणे तुम्ही पाणी घ्यायला पाहिजे. पण पाणी हे गरम करून घ्यायचं म्हणजे त्याची टेस्ट खूप वाढते मसाले भाताची आणि तो शिजतोही खूप लवकर. तर आता हा असा मसाले भात आपण कुकरमध्ये करणार आहोत. तर आता आपण वळूया कृतीकडे.
तर सर्वप्रथम तांदूळ पाण्याने धुवून घेतला, दोन तीन पाण्याने, आणि तो तांदूळ पाण्यामध्येच भिजत ठेवला थोडा वेळ. तोपर्यंत सगळ्या भाज्या चिरून घेतल्या. बघा इथे सगळ्या भाज्या चिरून झाल्या आहेत. आता कुकरमध्ये तेल घातलं, साधारण दोन चमचे तेल घातलं आहे मोठ्या मोठ्या चमच्यानी, आणि त्यात हिंग, जिरे, मोहरी, कढीपत्ता, मिरची आणि खडे मसाले घालून छान परतून घेतलं. दाणे घातले, कांदा घालून परतून घेतलं, आलं लसूण पेस्ट घातली, ती पण परतून घेतली आणि आता हळूहळू सगळ्या भाज्या त्याच्यामध्ये घातल्या आणि मिक्स केल्या. थोडं परतल्यानंतर त्यामध्ये हळद, तिखट, धनेजिरे पूड, गरम मसाला आणि मीठ हे घालून थोडं परतलं. मग तांदूळ घालून घेतला आणि तोही परतला. त्यानंतर थोडासा कांदा लसूण मसाला, भरपूर कोथिंबीर घातली आणि गरम पाणी करून घातलं.
आणि शेवटी थोडं मीठ कमी वाटलं म्हणून घालून घेतलं परत आणि कसुरी मेथी घातली. आता हाय फ्लेमवर दोन शिट्ट्या होऊ दिल्या. त्यानंतर पाच मिनटं लो फ्लेमवर मसाले भाताला शिजू दिलं. असा हा आपला टेस्टी मसाले भात तयार झाला.
तर असा हा मसाले भात ज्याच्यावर छान खोबरं घालून तो तयार आहे. छान तूप घालून तो आपण आता खाऊ शकतो. त्याच्याचबरोबर मठ्ठा पण आहे. या दोघांचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. एवढं असेल की जेवणात मग आपल्याला बाकी कशाची गरजच भासत नाही. आणि या मसाले भातामध्ये आपण याला टेस्टी बनवलं आहे, त्याच्याबरोबर पौष्टिकही बनवलं आहे, कारण आपण त्याच्यामध्ये भरपूर भाज्या घातल्या आहेत. तर असा हा टेस्टी मसाले भात आज आपण बघितला. आणि मठ्ठ्याची रेसिपी मी माझ्या या चॅनलवर अपलोड केली आहे. जर तुम्ही बघितली नसेल तर जरूर जाऊन तुम्ही ती बघा. आजच्या व्हिडिओत इतकंच. नवीन व्हिडिओत नवीन रेसिपी स सह परत भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला मुळीच विसरू नका.